मित्रांनो, मथुर आणि लखन गाडी गटपास झालेली आहे.
आपल्या वाटेगावच्या पोरावर 500 दिलेत बघा, तो काटकोला घेऊन गेला. थोडा एक सोडा. या ठिकाणी ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आणि समालोचन करताना 500 रुपये बक्षीस.
धन्यवाद भाई. काय नाव दादा तुमचं? नाव काय तुमचं?
निलेश जगताप.
ओके भाई, तुझा? मथुर बँड का? मथुर एक नंबर. अरे भाई, कुठून आले?
कोकणातून.
कोकणातून भाई, कोकणातून मथुर बँड आले भाई. नाव काय? 100%.
पहिले फर्स्ट व्हिडिओ बघितला.
अरे धन्यवाद भाई.
करू मेसेज पण. हा, निकाली पंच. अनिल भाऊ, अनिल भाऊ. बाजूला मंगळ 21 सुटला आणि 21 मध्ये लढत चालू आहे. एकूण चार गाड्या पाहतात, चार गाड्याचा रणसंग्राम. एक बाद झाला, दोन बाद झाला, इकडे दोघाचा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? सुंदर गाडी पडली आड्याल हडपसरकर आणि परत साधवडकरांची गाडी. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त.
हळू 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 गेले.
बैलगाडी क्षेत्रातला सारथी म्हणून काम करणारे चिवळा ड्रायव्हर माळशिरसकर.